महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जे अतिवृष्टी होत आहे, पाऊस पडत आहे, गावगाव खेडे खेडे जे वाहून चाललेले आहेत, लोक आज गेले दहा पंधरा दिवस जे पावसामध्ये सफर करत आहेत. माझी सर्व नागरिकांना, सर्व व्यापाऱ्यांना, सर्व कॉन्ट्रॅक्टर असतील, बिल्डर असतील, रिडेव्हलपमेंट असतील, लोक असतील, यांना माझी एक विनंती आहे की महाराष्ट्राचे राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या मुख्यमंत्री निधीला आपण सर्वांनी सरळ हस्ते मदत केली पाहिजे. त्याचप्रमाणे आम्ही आमदार जे आहोत, आमचा एक महिन्याचा पगार आम्ही मुख्यमंत्री निधीला आम्ही जाहीर करत आहोत, देत आहोत. त्याचप्रमाणे नव्या मुंबईमधून आम्ही व्यापाऱ्यांची काल बैठक घेतलेली आहे, लोकांची बैठक घेतलेली आहे, लोकांनी मदतीचा हात पुढे केलेला आहे आणि आम्ही जवळजवळ सोलापूर असेल किंवा पंढरपूर असेल, ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या त्या ठिकाणी आम्ही मदतीचा हात पुढे करून मग धान्य असेल, तांदूळ, गहू, साखर असेल, तेल असेल, ज्या ज्या लोकांना लागणाऱ्या वस्तू आहेत त्या वस्तू देण्याचं काम येत्या चार आठ दिवसामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून त्या त्या गावांना आम्ही ते पाठवणार आहे. आपल्या माध्यमातून मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करते की शेतकरी आपला पोशिंदा आहे, हा जर जगला नाही तर तुम्ही आम्ही जगू शकणार नाही. म्हणून त्या आपल्या शेतकऱ्याचे हात मजबूत केले पाहिजे, त्यांच्या डोळ्यातले अश्रू आपण पुसले पाहिजेत, अशी मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना, नागरिकांना मागणी करत आहे की आपण सर्वांनी सरळ हस्ते आलेल्या दुष्काळावर मात करून सर्वांना मदत करावी.